जिल्ह्यातून आलो त्या सर्व जिल्ह्यांमध्ये विकासाची चर्चा आहे का तर नाही <coughs> उद्याचे येणारे पाच वर्ष बाबा तुम्ही राज्य कसं करणार याच्यावरती चर्चा आहे का अजिबात नाही <coughs> गावामध्ये एकच चर्चा आहे की आमच्याकडे दोन गट पडले एक मराठा समाजाचा गट की जो जलांगी पाटलांना पाठिंबा देतोय आणि दुसऱ्या बाजूस ओबीसीचा गट की जो मराठा समाजाला विरोध करतोय अशी असणारी भूमिका हे दोन गट पण वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही पण हा वाद राजकीय वाद राहिला आणि राजकीय वादापर्यंतच राहिला पाहिजे जेवढी माझी आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे जे, जे राजकीय पक्ष वक्तव्य करतात आहे मी दुर्दैवाने म्हणेन की शरद पवार सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत कशात सहभागी आहेत तर हा राजकीय वाद राजकीय वाद न राहता तो सामाजिक वाद झाला पाहिजे सामाजिक वाद झाला म्हणजे काय होतं नुसते मतभेद नुसते मतभेद राहत नाही तर मतभेद मतभेदाच सामाजिक द्वेषामध्ये सुद्धा परिवर्तन होत जात मी ज्या ज्या जिल्ह्यातून आलो आणि ज्या ज्या गावातून आलो त्या त्या ठिकाणी मला जे सांगण्यात आलं ते मी इथे सांगणार आहे की प्रचार असा केला जातो आहे की अमोकाच्या दुकानावर जाऊ नका प्रचार असा केला आहे की अमोकाला तुम्ही भेटू नका प्रचार असा के केला जातो आहे की यांच्या लग्नावरतीच जाऊ नका जेवणाळीवरतीच बसू नका माझा आपला सगळ्यांना आग्रह आहे की कृपा करून असं काही करू नका मी आपल्याला एक साधा प्रश्न विचारतो आरक्षण देणं हे तुमच्या हातामध्ये आहे का नाही ना आरक्षण देणं हे कोणाच्या हातामध्ये आहे कोणाच्या हातामध्ये कोणाच्या हातामध्ये आहे सरकारच्या हातामध्ये सरकारने घेतलेला निर्णय बरोबर की चूक हे तपासण्याचा अधिकार कोणाकडे कोर्टाकडे मग आपल्या हातात काय मतदान देण्याचा अधिकार आहे मग तेवढंच मतदान आपण देऊ आणि आपली भाषा बोल तिला सामाजिकडे वळवणं गरजेचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो आजची जी परिस्थिती आहे हीच परिस्थिती एकोणीसशे सत्त्याहत्तर साली होती आम्ही त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो आम्ही देव। त्यावेळेस कॉलेजमधून बाहेर पडलो होतो असं म्हणा एमर्जन्सीचा काळ होता एक म्हणत होता काँग्रेसला मतदान देईल आणि एक म्हणत होता काँग्रेसच्या विरोधात मतदान देईन तुडुंब युद्ध चालायचं इलेक्शन झालं काँग्रेस हरली जे एकमेकांच्या विरोधात शिव्या घालत होते एकमेकांना घालून पालून बोडत होते इलेक्शन जमलं आठवडाभर झाला गळ्यात गळ्या घालून चा प्यायला लागले जेवायला लागले आणि एकत्र फिरायला लागले का तर त्यांचं राजकीय भांडण त्यांचं सामाजिक भांडणं मतदान दिलं त्यांनी बाजूंनी दिलं ह्यांनी विरोधात दिलं त्याचं काम संपलं जो बहुमताचा निर्णय होता तो बहुमताचा निर्णय दोघांनी मान्य केला आणि त्याला सर्व मोकळं झालं मी आपल्याला सुद्धा आवाहन करणार आहे की राजकीय मत राजकीय मतभेद हे राजकीय मतभेद राहील ते सामाजिक मतभेद होता कामा आमचं जे आरक्षण आहे ओबीसीचं आरक्षण आहे या ओबीसीच्या आरक्षणामध्ये तुम्ही इतर कोणाचा समावेश करू नका त्याला आमचा विरोध आहे जळांगे पाटील यांच्या मागणीला आमचा असताना विरोध आहे आणि तो राहणार जरांगे पाटीलची मागणी मान्य करतोय त्याला वेगळं ताट करून तुम्ही दहा टक्के काय पंधरा टक्के आरक्षण दिलं तरी आमचा विरोध नाही तरी आमचा विरोध नाही दोघांचे वेगवेगळे ताट राहिली तो गुन्हा गोविंदाने त्या ठिकाणी आपण नांदू शकतो पण दुर्दैवाने ते दुसरं ताट करायचं कस आरक्षणाचं दुसरं ताट करायचं कस याचा फॉर्म्युला ना एन सी पीकडे आहे म्हणजे शरद पवारांकडे आहे ना इतिहास असणारा उद्धव ठाकरेंकडे आहे ना इथले भारतीय जनता पक्ष आहेत बुद्धीचे ठेकेदार म्हणणारे त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्यांनी सोपा मार्ग सांगितलं तुम्हाला आरक्षण पाहिजे ना मागा ओबीसी मधो तुम्हाला आरक्षण पाहिजे ना मागा अमुख ह्याच्यात तुम्हाला आरक्षण पाहिजे ना मागा अमुख ह्याच्यात थोडी बुद्धी चालवली चार चौग शानी सुरती माणसं आहेत त्यांना जर विचारलं तर वेगळं ताट कसं करायचं हे ते दहा मिनिटामध्ये आपल्याला करायला लागतं पण मी दुसरं कोणाला विचारायला गेलो मी दुसरं कोणाला विचारायला गेलो तर मी बुद्धिमान नाही मी कमकुवत आहे अरे तो अगोदरच कमकुवत आहे हे कबूल कर पहिल्यांदा की मी कमकुवत आहे सत्ता चालवायची आहे कोणाचं तरी डोकं वापरावं वा लागेल ते विकत घ्यावं लागेल आणि त्याच्यातून चालवावं लागेल हे कमकुवतपणा आपला बाहेर येऊ नये म्हणून तुम्हाला झगडतात आहेत एवढी असणारी लक्षात घेईल मला अनेक जण बघतात की तुम्ही का फॉर्म्युला सांगत नाही मी म्हटलं पहिल्यांदा भांडण लक्षात घेईल हे भांडण ओबीसीचं आणि गरीब मराठ्याचं आहे का तर माझं म्हणणं नाही हे गरीब मराठ्याचं आणि ओबीसीचं भांडण आहे का तर अजिबात नाही हे भांडण जे आहे ते श्रीमंत मराठा निजामी मराठा हा गरीब मराठ्याला वरती येऊ देणार देत नाही हे भांडण आहे मी इथला सगळे गरीब मराठ्याला विचारतो की गावामध्ये कधीतरी ओबीसीने तुला चॅलेंज केलं के का तुला कधीतरी आरे तुरेच्या भाषेमध्ये वापरली का तर नाही त्यांनी कधी आरे तुरेची भाषा वापरली नाही त्यांनी कधी तुला असताना चॅलेंज केलं नाही मग तू ओबीसी माझा विरोधक का हे भरवलं कोणी तर श्रीमंत मराठी आणि हे महाराष्ट्रामध्ये श्रीमंत मराठी फार थोडे आहेत हे आपण लक्षात घ्या इथले प्राध्यापक कोणी असेल तर त्यांनी हात वरती करावं जरा हो या सभेमध्ये कोणी प्राध्यापक आहे का लादायचं नाही तुमच्याकडे एक जबाबदारी देणार आहे प्राध्यापक आहे का कोणी एखादा काय का मी सांगितलं तर होईल आहेत का प्राध्यापक हे बडेसर आहात ना तुम्ही करा ना बडेसरांवरती एक जबाबदारी देतो एकतीस या लोकसभेमध्ये कोण मराठा उमेदवार उभे आलेले आहेत ते एकमेकांचे नातेवाईक आहेत की नाही एवढं फक्त जनतेला सांगा दुसरं काहीच करू नका माझा सांगण्याचा मुद्दा हा की त्या चर्चेला मला ज्यावेळेस बोलवलं मी त्या म्हटलं बा जनांगी पाटील हे गरीब मराठीची लढाई लढतात आपण त्याला मान्यता देऊ की श्रीमंत मराठी म्हणायला लागले हा तर आपला नुसतं बोट पकडत नाही हा तर आपल्यालाच कौटाळतोय मग याच्यापेक्षा यालाच किक आऊट करा म्हणजे आपण छापूत राहतो मग या बोलणीतून तू बाहेर काढला का बाहेर काढलं तर आम्ही जे आहे ते गरीब मराठ्याला दोन चार तिकीट द्या हा आग्रह तिथे धरला असता आणि या श्रीमंत मराठ्याला ह्याची जाणीव आहे की हा गरीब मराठा जो आज विवेचनेमध्ये आहे विवेचनेमध्ये आहे तो जर स्थिर झाला तर ओबीसी आपल्याला चॅलेंज करणार नाही तर हा गरीब मराठा आपल्याला चॅलेंज करेल आणि आपल्या खुर्चीवरती बसेल आणि म्हणून त्यांनी असणार गरीब मराठ्याला उमेदवारी द्यायचीच नाही इथपर्यंत आहे त्याच्या पुढे जाऊन केलेलं आहे की सोयरकी सुद्धा करायची नाही अशी असणारी परिस्थिती आहे सोयरकी सुद्धा करायची नाही मित्रो आणि म्हणून उद्याच्या असता कालावधीमध्ये आपल्याला चॅलेंज होऊ नये आपल्याला चॅलेंज होऊ नये म्हणून आरक्षणाला आता धोका नाही हे आपण लक्षात घ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर धोका नाही हे आपण लक्षात घ्या हा धोका विधानसभेच्या नंतर येईल आपण लक्षात घ्या विधानसभेच्या नंतर येईल आणि तोही आपण जी मागणी मागतोय त्या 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 मागणीला अनुसरूनच येईल हे आपण लक्षात घ्या आपण काय मागणी मागतोय आपली मागणी अशी आहे की ओबीसीची जनगणना करा आणि त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे त्यांना आरक्षण द्या ही मागणी आहे की नाही आपली याच मागणीला विधानसभेनंतर शासन काय करेल जर आपण सतर्क राहिलो नाही आपण उद्या आमदार जिंकून आले नाही तर काय करेल याच मागणीला धरेल की ज्यात जनगणना झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक जोडेल की ही जातगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आरक्षणला स्थगिती देण्यात आली सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामध्ये नगरपालिका महानगरपालिका ग्रामपंचायती जिल्हा परिषदा पंचायत समिती यांच्यामधलं आरक्षण थांबलं आहे की चालू आहे थांबलं आहे ना मग उद्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा विधानसभेनंतर ठराव झाला ते होऊ शकतं होऊ शकतं की होऊ होऊ शकत नाही होऊ शकतं ना म्हणजे काय झालं सुंटी वाचून खोकला गेला श्रीमंत मराठ्याच्या डोक्यावरती कोण बघायला मागते श्रीमंत मराठ्याच्या डोक्यावरती बसायला कोण मागते तर गरीब मराठा बळी कोणाचा जाणार ओबीसीचा जाणार ओबीसीचं आरक्षण थांबलं तर गरीब मराठा था आरक्षण मागू शकत नाही म्हणून मी मग अशी म्हटलं सुंगी वाचून फोकला गेला त्यांची सत्ता आबाधित आपण बोमलात बसणार अशी असता ती परिस्थिती आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना सतर्क राहणं हे महत्वाचं आहे आपण धनगर म्हणून एकत्र येतो माळी म्हणून एकत्र येतो वंजारी समाज म्हणून एकत्र येतो लिंगायत समाज म्हणून एकत्र येत अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे त्याच्या निमित्ताने आपण आज सारे एकत्र येतो सगळ्यांच्याच नावाने आपण एकत्र येतो पण ही आपली एकटे एकट्याची ताकद आहे ती एकटे एकट्याची ताकद असल्यामुळे ती तोडणं मोडणं शक्य होऊन जातं काही वर्षापूर्वी धनगर समाजाने पंढरपूरला पाच सहा लाखाच्या वरती मोर्चा घेतला अटल बिहारी वाजपेयीला बोलवलं होतं आणि धनगर समाज मला त्यावेळेस म्हणतो प्रकाश आम्हाला दोन तीन जागा निश्चितपणे मिळतील मी त्यावेळेस काहीच बोलत नव्हतो तर ते मला म्हणत होतं ते तुम्हाला खुशी नाही का म्हटलं फार मोठी खुशी झाली की तीन उमेदवार आहेत म्हणून ते म्हणते आम्हाला तीन मिळतील भाई म्हटलं पीच्या गोटातून मी ऐकतोय की बा तीन मिळतील म्हणून आता त्याच्या आशेवरती मी का पाणी टाकू म्हटलं तीन मिळतील महाराष्ट्राच्या उमेदवाराची यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये दोन महिन्यात झाली एकही धनगर समाजाचा उमेदवार नाही तेच कार्यकर्ते म्हणाले प्रकाशवर तुम्ही तीन म्हणाला होता म्हटलं तुला खुश काढण्यासाठी म्हटलं होतं तीन वास्तव्यामध्ये एकही देणार नाही याची मला माहिती आहे ते म्हटले का मी त्यांना म्हटलं तुम्ही धनगर समाज म्हणून एकत्र जा ती धनगर समाजाची महाराष्ट्राची ताकद तुम्ही दाखवली तेव्हा तुम्हाला एकट्याला मोडायला वेळ काय जातो काहीच लागत नाही उमेदवारी नाही दिली संपली पण मी त्याच वेळेस त्यांना म्हटलं होतं की त्या व्यासपीठावरती धनगर समाजाच्या व्यतिरिक्त माळी समाज असता वंजारी असता गोसावी असता कैकाडी असता मांगार असता चितरकटी तिथे असतात मसंदोगी असता हे सगळे वेगवेगळे समाज असते तर तुम्हाला तीन तिकीट त्यांनी निश्चितपणे दिसली असती कारण का तुम्ही मूठ बांधलेली असनगर <laughs> समाजाने पुढाकार घेऊन मूठ बांधलेली असेल आणि त्या मुठीची त्यांना असताना ताकदीची जाणीव आहे की बुक्का मारला तर आपल्याला पडेल आणि म्हणून त्यांना तुम्हाला तोडणं शक्य झालं मी आजही आपल्याला सर विनंती करतोय हे आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला मूठ बांधणं हे गरजेचं आहे आपल्याला मूठ बांधणं गरजेचं आहे आणि आम्ही मूठ बांधलेली आहे हे दाखवणं त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे आरक्षण बचाव याची असणारी यात्रा जी आहे ती सात तारखेला ती सात तारखेला औरंगाबादला जाहीर सभेमध्ये रूपांतर होतंय जाहीर सभेमध्ये रूपांतर होत आहे आज राजकीय पक्ष अजिबात भूमिका घेत नाही उलट जी काय भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे ती ओबीसीच्या विरोधातली भूमिका आहे ही आपण असं लक्षात घ्या त्यांनी भूमिका काय घेतली की मोदींकडे जा पंतप्रधान मोदींकडे जा टक्केवारी घेऊन या आणि मग आपण मराठांना त्याच्यामध्ये समावेश करू ओबीसी काय म्हणतोय की माझ्यामध्ये मराठा समाज नको त्याचं वेगळं ताट सरकारला करायचं असेल तर करू द्या पण तिला न येता तुम्ही टक्केवारी वाढवा आणि बघ मराठ्यांना आपण ओबीसीमध्ये घेऊ ही जी मागणी आहे ही दुर्दैवी मागणी असं मी त्या ठिकाणी मानतो आणि म्हणून आपलं आंदोलन हे आपल्याला चालवावं लागेल दुसरं तिसरं कोणी वाचायला येणार नाही दुसरं तिसरं कोणीच वाचवायला येणार नाही आपल्यालाच आपली ताकद उभी करावी लागेल आणि आपल्याला आपली ताकद उभी करायची असेल तर आपण सात तारखेला सात ऑगस्ट ह्या दिवसाचं महत्त्व माहिती आहे का जसं सव्वीस जुलै हा महत्वाचा आहे तो कशासाठी महत्वाचा आहे सव्वीस जुलै सव्वीस जुलैला शाहू महाराजाने पहिल्यांदा त्या त्या राज्यामध्ये आरक्षण जाहीर केलं पहिल्यांदा आरक्षण जाहीर केलं आणि सात ऑगस्टला बी पी मंडल कमिशन लागू केलं ला हे आपण लक्षात सात ऑगस्टला मंडल कमिशन लागू केलं ला। आपल्याला या पुढे हमला होणार नाही म्हणून हा मंडल दिन आपण साजरा केला साजरा करताना आपण असणारा ओबीसीचा बर आरक्षणाचा चेहरा आणि त्याच्याचबरोबर मी जसं म्हणालो की आम्ही मूठ बांधलेली आहे आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे ओबीसीचे सतरा अठरा प्रकार समाजात जे आहेत ते एकत्र आलेलो हो, एक हो, आहोत एकत्र जाणार आहोत आणि एकत्र मतदान करणार आहोत हे सांगण्यासाठी आपण औरंगाबादच्या या जाहीर सभेमध्ये निश्चित या आपली ताकदही दाखवू आणि आरक्षणही वाचू एवढं बोलतो आणि मी आपली रजा घेतो